ऋतुपर्ण लंडनहून फोनवर आपल्या आईशी कितीतरी वेळ संपर्क करण्याचा प्रयत्न करत होता. काही केल्या त्याचा फोन लागत नव्हता. ऋतुपर्ण आणि बाबा मोठ्या ब्रिटिश कंपनीमध्ये काम करत होते. कलकत्त्याला मुख्य कार्यालय असून ऋतुपर्ण चे बाबा आशुतोष चॅटर्जी कंपनीच्या कामानिमित्त सतत मुंबई, दिल्ली, चेन्नई असा प्रवास करत. ऋतुला पहिल्यांदाच कंपनीने लंडनला पाठवले होते. आठवड्याची मीटिंग करून तो पुढच्या रविवारी परत येणार होता. ऋतुपर्ण आणि त्याचा बाबा आशुतोषचे असे बाहेर जाणे देवकीला माहीत होते. महिन्यातून 3 आठवडे तरी दोघेजण कंपनीच्या कामानिमित्त इकडे तिकडे जात असत. देवकी स्वतः बँकेमध्ये मॅनेजर म्हणून काम करत होती. ऋतुपर्ण च्या पाठीवर झालेल्या रिया आणि रीमा या दोन जुळ्या मुली बरोबर देवकी बराच काळ कलकत्त्याला एकटीच असायची. रिया आणि रीमा बारावीच्या परीक्षेची तयारी करत होत्या. यांचे कॉलेज, क्लासेस, छंद यामध्ये दोघीजणी गुंग असायच्या. सोमवारी रात्री आशुतोषने ऋतुपर्णसकट मुंबईची फ्लाईट पकडली. बरोबरच मुंबईपर्यंत जाऊन मीटिंग अटेंड करून ऋतुपर्ण पुढे लंडनला जाणार होता. त्याचं 10 दिवसांनंतर कलकत्त्याचं तिकीट होतं. सगळं काही आलबेल चालू होतं. बुधवारी संध्याकाळी आशुतोषच्या सेक्रेटरीचा देवकीला फोन आला. मीटिंग चालू असताना अचानक आशुतोष बेशुद्ध झाल्यामुळे खाली कोसळला होता. कंपनीच्या डॉक्टरने ताबडतोब आशुतोषला सुप्रसिद्ध अशा वेदवती हॉस्पिटलमध्ये दाखल केले होते, जिथे त्यांच्या कंपनीचा अकाउंट चालू होता. बुधवारी उशिरा कंपनीकडून देवकीला मुंबईचे तिकीट पाठवण्यात आले. घाईघाईने घरी येऊन रिया आणि रीमाला घरी बोलावून घेतले. त्या दोघींना कल्पना देऊन शेजारच्या काकांना सांगून जुजबी सामान घेऊन देवकी मुंबईला रवाना झाली. आशुतोष बेशुद्ध पडला म्हणजे कदाचित रक्तदाब वाढला असेल, जेवण नीट झाले नसेल किंवा कंपनीच्या अकाउंट मधला काही घोटाळा त्याच्या नजरेला आला असेल, देवकीला वाटले. पहाटे सांताक्रूझला उतरल्यानंतर देवकीने तडक वेदवती हॉस्पिटल गाठले. कंपनीचे काही वरिष्ठ लोक हॉस्पिटलच्या लाउंजमध्ये देवकीची वाट बघत होते. आधी त्यांनी देवकीला चहा आणि नाश्ता दिला आणि मग ते सगळेजण डॉक्टरांना भेटण्यास गेले. सुप्रसिद्ध न्यूरोलॉजिस्ट डॉ. दलाल आणि त्यांचा चमू आशुतोषवर देखरेख ठेवून होता. देवकीला खांद्यावर हात ठेवून डॉ. दलाल म्हणाले, आशुतोष कोमामध्ये गेला आहे.
तिच्या पायाखालची जमीनच सरकली. मनगट खाली बसत आधाराला खुर्ची पकडली, जी तिच्यासकट खाली पडली. दोनच दिवसांपूर्वी आशुतोष आणि ऋतुपर्ण मुंबईच्या मीटिंगसाठी निघाले होते. मीटिंग संपल्यानंतर ऋतुपर्णला लंडनच्या फ्लाईटमध्ये आशुतोषनेच तर बसवलं होतं आणि तोच आज असा लोळागोळा होऊन पडलाय. बाकीच्या अधिकाऱ्यांनी आणि नर्सने देवकीला सांभाळले. तिला बेडवर झोपवून रिलॅक्स होण्याचे इंजेक्शन दिलं. अनपेक्षित असलेल्या संकटाने वेदकी गांगरून गेली होती. अचानक असं कोणी कोमामध्ये जातं? धडधाकट असलेला माणूस, मोठे मोठे निर्णय घेणारा अधिकारी, महिन्यातले 15 ते 18 दिवस भारत आणि विदेशामध्ये कंपनीच्या कामासाठी जाणारा अतिशय सक्षम असा अधिकारी अचानक कोमामध्ये जावा? देवकीच्या डोक्यामध्ये वावळट उठली. आता पुढे काय? आशुतोषच्या बरोबरीच्या अधिकाऱ्याला देवकीने प्रश्न विचारला. वेदांत म्हणाला. वेदवती हॉस्पिटल, मुंबई. आशुतोषवर योग्य उपचारही इथेच होईल. कितीही दिवस लागले तरी चालतील. कंपनी खर्चाचा भार उचलेल. खरं म्हणजे ही तर एक क्रिमिनल केस होती. आशुतोष कंपनीची मीटिंग घेत होता. कुठेतरी गडबड झाली असावी. बेशुद्ध पडणे ठीक आहे, पण एखाद्या लोळागोळा झालेल्या निर्जीव अवस्थेत किती दिवस राहणार असा प्रश्न आणि अनुत्तरित प्रश्न. देवकीने मुलींना काहीच सांगितले नाही. त्या एकट्याच होत्या, घाबरून गेल्या असत्या. आज चौथा दिवस होता. तिथल्या बेड एरियामध्ये देवकी राहत होती. तिला स्वतःला डायबिटीज असल्यामुळे रोज इन्सुलिनचं औषध इंजेक्शन घ्यावंच लागत होता. एखादा रुग्ण जेव्हा आयसीयूमध्ये असतो तेव्हा त्याच्या नातेवाईकांना एका हॉस्पिटलमध्ये एक बेड देखील फक्त रात्रीसाठी. जायचा. हॉलच्या शेजारी बाथरूमची व्यवस्था असायची आणि खाण्याची व्यवस्था कॅन्टीनमध्ये. रुग्णाच्या नातेवाईकांनी आपले सामान लॉकरमध्ये ठेवायचं आणि दिवसभर इकडे तिकडे बसायचं, अशीच प्रथा असायची. हॉस्पिटल पण बरोबरच आहे. रुग्णाकडे बघणार का रुग्णाच्या नातेवाईकांकडे? नातेवाईकांचे लांब चेहरे, डोक्यात चालणारे पैशाचे हिशोब, अन्नाच्याकडे न बघता फक्त घशात घास ढकलणारे नातेवाईक. सुकलेले अश्रू, भरळ्या डोळ्यांचे आई-वडील, बावरलेली मुले, हॉस्पिटलचे वातावरण असेच तर असणार. आशुतोष आयसीयूमध्ये असल्यामुळे दिवसातून 3 किंवा 4 वेळच फक्त देवकीला त्याच्याजवळ जाता येत होतं. नर्स येता जाता देवकीला धीर देत होत्या. बरे झालेल्या रुग्णांचे नंबर देत होत्या. डॉक्टरवरचा विश्वास वाढवत होत्या. आशुतोषला हाका मारायला सांगत होत्या. नुसतं बसून त्याच्याशी बोलायला सांगत होत्या. त्याच्या मते कोण जाणे कधीतरी मेंदूमधल्या नाड्या एकमेकांशी जुळतील आणि आशुतोष डोळे उघडेल. त्याची अशी अवस्था बघून देवकीला कायम भडभडून येत होते. बहुतेक कंपनीने ऋतुपर्णला कळवले असावं. त्याचा देवकीला फोन आला, मा मी परत येतो मुंबईलाच येईन. आपण दोघे मिळून बाबांना कलकत्त्याला घेऊन जाऊ. माझी मीटिंगमध्ये लक्ष लागत नाही. देवकी, तुझं बाबा कोमामध्ये आहे हे तुला कळत नाही. तू मीटिंग सोडून येऊ नकोस. काम नीट कर. काम झाल्यावरतीच मुंबईला ये. तोपर्यंत डॉ. दलाल काहीतरी सुचवतील. त्यांच्या सल्ल्यानुसार आपण पुढे जाऊ. बाबा कसा आहे? मा तू परत केव्हा येणार? बाबाला काय झाले? आम्ही दोघी तिकडे येऊ का? घरी फार भीती वाटते गं. स्वतःचे अश्रू सावरून देवकी मुलींना आणि ऋतुपर्णला धीर देत होती. रोज रात्री एखाद्या बेघर असल्याप्रमाणे त्या हॉलमध्ये बरोबर एका कोपऱ्यामध्ये कसंतरी झोपायचं. डायबिटीज असल्यामुळे खाणं तर कंपल्सरी होतं. घशाखाली अन्न जात नसलं तरी पण मुलांसाठी उभं राहायचं होतं. आशुतोष जरी कोमामध्ये असला तरी तो जिवंत होता. त्यामुळे आशा होती की कधीही तो डोळे उघडून बघेल आणि देवकीला मुलांना हाक मारेल. घशात खुपसलेलं व्हेंटिलेटर, हातात खुपसलेल्या सलाईनच्या सुया आणि हाताला लागणारा गरम स्पर्श फक्त जिवंतपणाचं लक्षण होतं. रात्री झोपताना देवकीच्या मनात परत परत प्रश्न वर येत होते. आशुतोष फक्त कोमामध्ये आहे का ब्रेन डेड आहे? कोमामध्ये रुग्णांची परत शुद्धीवर येण्याची संख्या फक्त 1% होती आणि ब्रेन डेड तर फक्त लाईफ सपोर्ट वरची जगणारी. हॉस्पिटलदेखील काही दिवसांनंतर पेशंटना ठेवत नव्हती. काय उपयोग त्यांचा? काही उपयोगच नव्हता. चौथ्या दिवशी रात्री जेव्हा देवकी हॉलमध्ये झोपण्यासाठी आली, झोप तर काही येत नव्हती. पण तिचा नुकताच डोळा लागला आणि हमसून हमसून रडण्याने तिला खडकन जाग आली. शेजारच्या बेडवरची स्त्री फोनवर बोलत होती आणि खूप रडत होती. तिच्या मुलाचा ॲक्सिडेंट झाला होता. पोटातून आरपार लोखंडी सळई घुसली होती. आयआयटीचा मुलगा लिव्हरमध्ये सळई घुसल्यामुळे जीवनमरणाच्या दारात उभा होता. कोणी जर स्वतःचं लिव्हर त्याला दान केलं तर त्याची जगण्याची काहीतरी शक्यता होती. हुशार अनिरुद्ध स्वतःच्या हिमतीवर जीवापाड मेहनतीने आयआयटीमध्ये इंजिनिअरिंग करणारा एका उज्ज्वल भविष्याची स्वप्न बघणारा मुलगा. रोड ॲक्सिडेंटमध्ये जखमी होऊन वेदवती हॉस्पिटलमध्ये आला होता. अनिरुद्धच्या आईचे रडणे ऐकून बऱ्याच स्त्रिया जाग्या झाल्या. 30 वर्षांच्या मिलिंदच्या आईला किडनी डोनरची प्रतीक्षा होती. दोन्ही किडन्या निकामी झाल्या होत्या.
वेळ फार कमी होता. 2-3 दिवसात मिळाल्या तर मिलिंद जगण्याची काही आशा होती. 28 वर्षांचा श्री हृदयाच्या झडपा बिघडल्यामुळे वेदवती मध्ये कोणी हार्ट डोनर मिळतो का हे बघण्यासाठी ॲडमिट झाला होता. जन्मजातच श्रीच्या हृदयाच्या झडपा निकामी होत्या. तरीपण हुशार श्री तरीपण आपल्या मेहनतीच्या जोरावर CA ची परीक्षा उत्तीर्ण झाला होता. जगण्याची उमेद होती पण हृदयाची साथ नव्हती. निशाची आई पण निशासाठी कोणी कातडी दान करेल का याची वाट बघत होती. विचित्र प्रियकराने निशावरती ॲसिडचा हल्ला केला होता. जे. जे. स्कूलमध्ये शिकणारी निशा एक उत्तम चित्रकार म्हणून नावारूपाला येत होती. इंटेरियर डिझाईनमध्ये काहीतरी नवीन निर्माण करण्याची तिची फार इच्छा होती आणि तसे तिचे प्रयत्न होते. जुजबी ओळखीवर झालेल्या मैत्रीमुळे ती आज वेदवतीच्या ICU मध्ये भाजलेल्या अवस्थेत पडली होती. शेवटी डोनर म्हणजे तरी कोण? माणूस. ज्याच्या मरणाची सगळेजण जणू काही वाटच बघत होते. मरणाच्या दारात असलेल्या माणसांची त्यांचे नातेवाईक प्रयत्नांची पराकाष्ठा करून त्याला परत ओढण्याची व्यवस्था करत होते. तर ज्यांचे काही अवयव निकामी झाले आहेत असे लोक एखाद्या उदार ब्रेन डेड माणसाची वाट बघत होते. झोपण्यासाठी दिलेला हॉल म्हणजे वेदनामय नातेवाईकांचा जणू काही एक मेळावा होता. रात्रीच्या अंधारात आपल्या अश्रूंना वाट देत प्रत्येकजण आपल्या हृदयातील वेदना बोलून दाखवत होता. पाचव्या दिवशी आशुतोषला बघून आल्यावर देवकी खालच्या बागेमध्ये विनाकारणच हिंडत होती. तिचा डोक्याचा नुसता भुगा झाला होता. पुढे काय करायचं? केव्हा येणार आशुतोष शुद्धीवर? जवळच्या बेंचवरती बसून देवकी मुलींना निरोप पाठवत होती. तेवढ्यात श्रीची आई तिच्याजवळ आली. श्रीची आई आणि इतर काहीजणी सिद्धिविनायक, महालक्ष्मी आणि माउंट मेरी नवस करायला जात होते. 2 तासात परत येऊन म्हणाल्या. देवकी यांच्याबरोबर निघाली. आता देवच फक्त आशुतोषला तारणार होता. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.